नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. नवरात्रीमध्ये बरेच जणांचे उपवास असतात, तर आज आपण उपवासाचा मस्त चटपटीत खमंग असा पदार्थ बनवणार आहोत, ते पण साबुदाणा न वापरता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक वाटी भगर स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून 1 तास भिजवून घेतलेली आहे आणि 1 तासानंतर भगर आपल्याला काढून घ्यायचे. भगर म्हणजेच वरई, यामध्ये पाणी ठेवायचे नाही. पाणी न ठेवता आपण ही भगर काढून घेतलेली आहे आणि भगर भिजवणंही गरजेचंच आहे. त्यानंतर मी इथे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि जी आपण भगर पाण्यातून काढून घेतलेली होती त्यामध्ये हा बटाटा खिसून टाकायचा आहे आणि बटाटा आपल्याला खिसूनच टाकायचा आहे, म्हणजे त्यामध्ये बटाट्याचे जे बी छोटे छोटे कण असतील ते राहणार नाहीत, त्यामुळे बटाटा आपल्याला खिसून टाकायचे आहे. मी इथे दोन्ही बटाटे खिसून टाकलेले आहेत. त्यानंतर यात आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर यात आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची किंवा चिली फ्लेक्स टाकून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर उपवासाचं मीठ टाकून घेऊया चवीनुसार. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर नक्की टाकून घ्या, चव आणखी छान येईल. त्यानंतर मी इथे 2 चमचे शेंगदाणे भाजून त्याचा असं जाडसर कूट बनवून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण हे सगळं हाताने एकजीव असं करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स होईल आणि छान असं हे एकजीव होईल. जर बटाटा कमी पडला असेल, हे व्यवस्थित एकजीव होत नसेल तर आणखी एक बटाटा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता, पण हे सगळं एकजीव झालं पाहिजे, कारण आपण भगर तशीच घेतलेली आहे, त्याला मिक्सरमध्ये वाटलं नाही, त्यामुळे हे पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता हे आपलं सगळं मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. आता हे मिश्रण तर तयार झालेलं आहे. तयार झाल्यानंतर याचे आपण छान असे आप्पे बनवून घेणार आहोत. हे आप्पे खूप मस्त लागतात आणि अशा पद्धतीने जर तुम्ही या नवरात्रीत बनवले नसेल तर एकदा नक्की बनवून पहा. आता हे मिश्रण तयार झाल्यानंतर आपल्याला जेवढ्या साईजचे आप्पे बनवायचे आहेत, म्हणजे आपलं पात्र जेवढं लहान मोठं आहे त्यानुसार आपण हातानेच असं थोडंसं गोल करून घ्यायचं आहे, पण जास्त घट्ट करायचं नाही, हलकंसं आपण हे गोल करून घेतलेलं आहे. सारण आपल्याला जास्त घट्ट ठेवायचं नाही. त्यानंतर मी इथे आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं होतं, यामध्ये आपल्याला 1 चमचा शेंगदाण्याचं तेल किंवा तूप टाकून घ्यायचे, म्हणजे सगळ्या आप्याच्या पात्रामध्ये आपल्याला हे तूप किंवा तेल टाकून घ्यायचे. मी इथे शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. आता सगळीकडे व्यवस्थित तेल टाकून झाल्यानंतर जे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले होते ते आप्पे पॅनमध्ये ठेवायचे आहे.
आणि सगळं व्यवस्थित ठेवल्यानंतर वरूनसुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हे एक 4-5 मिनटं किंवा खालून छान असा कलर येईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे तरच आपले हे छान असे वरून वाफले जातील. आता आपण याला पलटून घेऊया. वरून थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि याला पलटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी खूप मस्त असा कलर आलेला आहे आणि सहज असे पलटले जातात. पलटल्यानंतर आपण त्याला थोडंसं दाबून घेऊया, म्हणजे आकार असा छान येईल. आणि अशाच पद्धतीने आपण हे सगळे आप्पे पलटून घ्यायचे आहेत. आणि आप्पे आलटून पालटून आपल्याला सगळ्या साईडने छान मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकून भाजलं तर आणखीनच खमंग होईल, त्यामुळे पलटल्यानंतर थोडंसं आणखी तेल टाकायचं, परत याला पलटून सगळ्या बाजूने व्यवस्थित असं छान असं भाजून घ्यायचं आहे. हे आप्पे आपले तयार झालेले आहेत, सगळ्या बाजूने छान असे भाजले गेलेले आहेत. कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि साबुदाणा यामध्ये आपण बिलकुल वापरलेला नाही. तर आपण हे काढून घेऊया. आणि हे आप्पे तुम्ही दह्यासोबत किंवा तुम्ही उपवासासाठी जी चटणी बनवतात त्यासोबत खाल्ले किंवा नुसते खाल्ले तरीही खूप मस्त लागतात. तर हे आपले आप्पे तयार झालेले आहेत आणि मी ते काढून घेतलेले आहे. यातला एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी मस्त असे आपले आप्पे तयार होतात. तर आजची रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.